सशक्त युवा, सशक्त राजकारण, सशक्त भारत बनवण्यासाठी भविष्यात राजकीय क्षेत्रात युवकांना मार्गदर्शनासाठी पुण्यातील doctor Sudhakarrao Jadhavar social and educational ट्रस्टतर्फे दुसऱ्या युवा संसदेचे आयोजन पुणे येथील jadhavar शैक्षणिक संकुल येथे करण्यात आले. निस्वार्थीपणे काम करणारे लोक भविष्यात यशस्वी होत असतात. त्यामुळे राजकीय क्षेत्रात येण्यासाठी युवकांना एक संधी देण्याची गरज असल्याचे मत इस्लाम धर्माचे अभ्यासक मौलाना कल्बे रशीद रिझवी यांनी व्यक्त केले.
हमारी नीयत साफ़ होनी चाहिए और रास्ता खुद ब खुद अच्छी नीयत वालों के लिए निकल जाता है. आ, इस ऑर्गेनाइजेशन के चीफ ने और उनके बेटे ने, दोनों ने बहुत ज़्यादा मेहनत की है और जैसा कि उनके बेटे ने बताया कि तीन सौ चार सौ लोग अपने जवान बच्चे और सात सौ दूसरे लोग लगे हुए थे, तो आप समझ सकती हैं कि एक प्रोग्राम वन नाइट में नहीं बनता, उसके पीछे एक सोच, मेहनत और लगन होती है. तो मैं समझता हूँ ये प्लेटफॉर्म जवानों को एक मौका देगा ये सोचने का कि हम भी आ सकते हैं, और ये सोच जब जवान होगी तो वो आ जाएंगे, और जब वो आ जाएंगे तो उजाला आ जाएगा, और जब उजाला आएगा तो अंधेरा दूर हो जाएगा.
हिंदू मुस्लिम धर्मियांमध्ये व देशामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे मत jadhavar ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव jadhavar यांनी न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हला विशेष मुलाखतीत सांगितले.
या दुसऱ्या युवा संसदेच्या निमित्तानं ही सशक्त युवा, सशक्त राजकारण आणि सशक्त भारत ही संकल्पना घेऊन आम्ही पुढं वाटचाल करत आहोत. आणि मला सांगायला आनंद होतो आहे की यावेळेला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून युवक कल्याण आणि नेहरू युवा केंद्र यांच्या वतीनं अनेक मुलं यामध्ये सामील झाली आणि जवळजवळ दीड हजार सगळे विद्यार्थी या ठिकाणी सामील होऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं चर्चा याच्यामध्ये झाली. समाजातल्या तळागाळामध्ये काम करणारे, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणारे, हमीद दाभोळकर असतील अंधश्रद्धामध्ये काम करणारे, अशा प्रकारच्या लोकांना आम्ही इथं बोलावलं, पत्रकारांना बोलावलं, टी व्हीवरच्या संपादकांना बोलावलं आणि जेणेकरून दररोज जो हा विषय हा या भारत देशामध्ये चर्चेला जातो त्या लोकांना इथं बोलावून ह्या विद्यार्थ्यांना त्यांच्याशी संपर्क करायला लावला आणि त्याच्यामधून एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं चर्चा झाल्या आणि युवकांना ज्या काही गोष्टीचं समाधान मिळायला पाहिजे होतं ते यामधून मिळालं आहे असं मला खात्रीशीरपणे वाटतंय. दोन्ही धर्मामध्ये आणि देशामध्ये शांतता नांदावी अशा प्रकारचं काम या युवकांच्याद्वारे व्हावं, असा वेगवेगळ्या पद्धतीचा हा माहोल तयार व्हावा या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम केलं आहे आणि आम्ही नक्की यशस्वी झालो अशी माझी खात्री आहे.